या मैदानात कोणकोणते नंदी आलेत, चला तर पाहूयात मग. लगीन लाईव्ह चालू आहे रे. Good morning, good morning. बरीचशी बैल यायला सुरुवात झाली मैदानामध्ये. व्यवस्थित दिसते का क्लिअर सांगा फक्त कमेंट करून. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
नाव रे नाही.
बरं, आज कोणतं नंदी आणलाय काय?
रोमन आहे.
रोमन. आणि पलीकडचं पक्ष.
पक्ष.
दोन्ही घरचीच आहे?
नाही, कराडचा बैल आहे.
कराडचं बैल.
पार.
बर बर बर. कसं दिसणार आहेत काय, कोणासोबत?
सहाव्या गटात दिसतील, 8व्या
सहाव्या गटात. बरं, एकत्र पळणार आहेत?
नाही, तो 21 पाय.
वेगळा पायरा. बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, बरीचशी बैल आलेत मित्रांनो. बावधनचा लक्ष सुद्धा आलाय बघा. बाकी नाही आला अजून, येईल. आबांचा नंद्या पण नाही दिसला अजून. नाही आहे लक्ष असते तेवढं, रोज या क्षेत्रात आहे ना.
मित्रांनो, बावधनकरांचा हिंद केसरी लक्ष पण आला बघा या कदमवाडीच्या मैदानामध्ये. कोणासोबत दिसणार लक्ष आज?
आज धारपुडेकरांचा सर्ज आहे.
बर बर, पडली जोडी पहिल्यांदाच.
नाही, फर्स्ट.
शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, अजून बरीचशी बैल आलेत. सोमादादा आलाय. सोमादादा नमस्कार. काय म्हणताय, आज बरेच दिवस दिसले.
हो, आलो.
कोणाला आणले? साईला.
साय लाडू.
बर, आज तीच जोडी पळणार आहे, साई आणि चिमणे. एक नंबर केलेलं ते. बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, काय म्हणतो बाकी, व्यवस्थित तब्येत वगैरे?
काय निवांत. हो, ठीक आहे.
चला मित्रांनो, बराचसा काळ गाजवलाय सोमादादांना आणि अजून पण म्हणजे पुन्हा एकदा कमबॅक चाललंय जोरदार. हा, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, पक्षा 10-10 आणि रायफल हे तुफान पण आलाय. रायफल सुद्धा आले बघा आता 81 81. मैदान साधारणतः एक 9, 9, 9:30 पण चालू, 9, 9:15 पण चालू. रायफल आणि सिकंदर दोन्ही आले तर बघा. पक्षाला बराचसा गॅप दिला दादा.
हो जरा.
साधारणतः मला वाटते 10-15 दिवस नव्हताच.
हो हो.
बर, तुफान पण जबरदस्त होते चालवलं.
होय होय.
हा, अंगावरती बघेल तिथं फायनलचे हेच आहेत, मार्क आहेतच.
फायनलचे नंबर आहे.
काय आज काय अपेक्षा राहतील दोघांकडून? काय महाराष्ट्र केसरी मैदान.
गुलाल. हो, गुलालाची अपेक्षा.
शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात दिसतील तरी साधारण?
बघू आता, भाऊ मोठा यायचा आहे.
बर बर, शुभेच्छा तुम्हाला.
दोन चिठ्ठ्या आहेत कुठे तरी.
चला मित्रांनो, पबजी सुद्धा आला बघा. पबजी ना?
गाव कोणतं म्हटलं? हा, चंद्रपूर.
चंद्रपुरी.
चंद्रपुरी, बर बर. लक्ष पबजी आहे. कुणासोबत दिसणार आहे?
भीमा.
भीमा कुठलं? बर बर. पबजी आणि भीमा पाळणार आहे मित्रांनो. शुभेच्छा तुम्हाला. नाव काय जाऊ दादा?
टायगर.
टायगर. गाव कोणतं?
नाशिक.
नाशिकवरून आलं. नावाप्रमाणेच टायगर सारखं आहे काम. हा, हो माहिती की तुम्ही ओळखले की मी तुम्हाला. कुणासोबत दिसणार टायगरच?
टायगर तो रायबा.
रायबा कुठलं?
रायबा कुठला? रायबा कुठला?
बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, टायगर आणि रायबा पळणार मित्रांनो. पैलवान पण आला बघा, वाटेगाव अंबरनाथचा. अरे चुकून पैलवान ना बादल, बादल पण आला बघा. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणजे रायफल आणि सिकंदर दोघं पण आलेत बघा. आता आलो जस्ट. नाही जर कमी केलं जर, बाकीची पण कामं चाललेत, बाकीची पण कामं करायला लागतात सगळी.
त्यामुळे बैल घुसतो तुझ्या थांबवायचा आता.
जाऊ पलीकडच्या साईडला जाऊ, इथली सगळी बैल कवर पलीकडे जाऊ. व्हिडिओला लाईक करून घ्या तेवढं, लाईक केलं की जरा प्रोत्साहन मिळतं जरा काम करण्यास. मैदानासमोर बघा संपूर्णरित्या नांगरट करण्यात आलेले आहे.
शंभू पण आला बघा कळंबीचा. शंभू आणि सुंदर बॉस दिसणार आपल्याला पळताना. मथुर आलाच नाही अजून मैदानामध्ये.